Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी. चला तर मग आज पाहूयात नगर News twenty फोरचा विशेष रिपोर्ट. मला आमदार व्हायचंय. मला नाही, आमदार संग्राम जगताप यांच्या विरोधात डझनभर उमेदवार तयार झालेत. लोकसभा निवडणुकीपाठोपाठ आता विधानसभा निवडणुकांचा बिगुल वाजणार आहे. त्यामुळे विधानसभा मतदारसंघात विधानसभेचा धुराळा उडण्यास आत्तापासूनच सुरुवात झाली आहे. अहमदनगर शहरामध्ये विद्यमान आमदार संग्राम जगताप यांच्या विरोधात कोण असा प्रश्न सर्वांनाच पडलाय. त्यातच लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर बॅनरबाजी करत अनेक राजकीय नेत्यांनी भावी आमदार असा उल्लेख देखील केलाय. भाजपामध्येही उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरूच आहे की सोबतच आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात रस्सीखेच सुरू आहे. तसेच शिंदेच्या गटात देखील हीच परिस्थिती आहे. त्यामुळे आमदारकीला संग्राम भैया जगताप यांच्या विरोधात डझनभर उमेदवार तयार झाले आहेत असं म्हणायला आता वावगं ठरणार नाही. तर मग आता पाहूयात कोण आहेत इच्छुक उमेदवार. तर शिवसेना uddhav thackeray यांच्या गटाकडून नगरसेवक बाळासाहेब बोराटे, गिरीश जाधव, विक्रम राठोड, दत्ता जाधव, भगवान फुलसौंदर आणि योगीराज गाडे. यासोबतच शिवसेना शिंदे गटाकडून नगरसेवक अनिल शिंदे, नगरसेवक सचिन जाधव आणि दिलीप सातपुते. तर काँग्रेसकडून किरण काळे आणि राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून माजी महापौर अभिषेक कळमकर. तसेच भाजपाकडून शहराध्यक्ष अभय अगरकर, महापौर बाबासाहेब वाकळे, भाजपाचे ज्येष्ठ नेते वसंत लोढा आणि भैया गंधे. तसेच सामाजिक कार्यकर्ते देखील इच्छुक आहेत. यात प्रतीक बारसे, संदीप भांबरकर आणि कुणाल भंडारी. सोबतच एम I एमचे परवेज अशरफी हे देखील इच्छुक आहेत. सोबतच दुसरीकडून म्हणजेच मनसेकडून सचिन डफळ आणि सुमित वर्मा हे इच्छुक उमेदवार आहेत. त्यामुळे नगरचं हे सगळं चित्र पाहता असं दिसून येत आहे की आमदारकीला नगर शहरात डझनभर उमेदवार इच्छुक आहेत.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर. पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन batmya आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.